आई इसको बोलते कठीण रस्ता. नमः पार्वती पते. भारी वाटतंय. पहिल्यांदा हा एवढा सुंदर निसर्ग बघितला. निसर्ग काहीच मंदिराच्या परिसरात आलोय. फक्त 2 मिनिटं, नंतर आपण मंदिराच्या परिसरामध्ये येणार आहोत.
यावंच लागतंय, यावंच लागतंय.
सिद्धेश, अशक्य असा सुंदर Sahyadri. This is called reason. टायमाच्या वाट बघत होतो, तो टाइम आलेला आहे, दाखवतो. काहीच हाच तो टाइम, त्या टायमाच्या वाट पाहत होतो. सगळ्यांनी चप्पल वगैरे काढा आणि इधर से उपर चला. आलोय. हर हर महादेव.
आम्ही तुमच्यासाठी थांबलेलो आहे, आता झालं. जबरदस्त सूरज, पहिलाच वेळ असून नागेश्वर तू खूप कमी वेळात केलायस.
अरे
2 तास 10 मिनिटं.
मजा आली. एवढं नंतर एवढं हे नाही वाटलं. ते तो हा स्टार्टिंगला जरा फाटली, पण नंतर एवढं काय नाही वाटत.
मग मजा वाटली.
यस, सगळ्यात बेकार अवस्था.
My personal best.
ते
खरंच मी लवकर आलोय. अरे तुझा कॅमेरा पण
तू कॅमेरा समोर तरी बोलू नका, मी खरंच लवकर आलोय.
या आपण हे करूया आणि नंतर
चला,
मी अर्धा तास काय खाली येणार नाही अजिबात.
कसं वाटलं?
जकास एकदम मजा आली.
चलो, काय आलं?
अर्धा तास तरी मी खाली येणार नाही आता.
आता अभिषेक घालूया.
दूध घ्या आपलं दूध. कोणाला तरी फोटो बिटो काढायला सांग आपला.
काढतील ना.
ए अरे
आपलं स्क्रीनशॉट घेऊ नंतर. ए, या सगळ्यांनी कुठे गेले?
मी करू शूट?
हा, प्रॉपर बोलतो कसं अँगल आणि दादा
हे मी करू. त्याच्यात काय, ह्याच्यात करू आधी काय करू?
अमोल सर तुम्ही हे करा की
हा ते मी फोटो
मी नमस्कार केला नाही, थांब, असू दे.
कोणतरी करेल ना त्याला द्या.
सूरज कुठून दिसतोय तू?
कसं कुठून पण घे.
हा बाबा, कॉन्टेंट क्रिएटर दिसला पाहिजे. हाय, हॅलो. हा सूरजचा पहिलाच ट्रेक आहे. आता नागेश्वर आपल्याकडे ट्रेक म्हणून लोक बघत नाही, देवस्थान आहे, श्रद्धेने येतात लोक. श्रावण चालू झालाय, पण आज रविवार आहे आणि खूप चांगला केलाय ट्रेक पण त्यांना 2 तासात वरती आलाय. नागेश्वरी स्वयंभू देवस्थान आहे आणि जसं की आपल्याला माहिती आहे, ते रत्नागिरी जिल्हा आणि सातारा याच्या सीमेवरती येतं. चांदोली म्हणजे दक्षिण जावळीच्या भागातलं हे देवस्थान आहे, पण ते आपल्याला चोरवणी हे खेडमधलं आपल्या तालुक्यातलं गाव आहे, तिथून करता येतं. तर ह्याची एक कथा अशी सांगितली जाते, इथे जवळ वासोटा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती त्या डोंगरावरती वशिष्ठ ऋषी तप करायचे, त्याच्यामुळे तिथून उगम पावणारी नदी म्हणून आपली चिपळूणची वाशिष्ठी नदी माहिती आहे सगळ्यांना. आणि त्याच्याच क्षेत्रात हे देवस्थान येतं. तर असं म्हणतात की त्यांनी हे स्थापन केलेलं शिवलिंग आहे, पण काही लोक म्हणतात की हे स्वयंभू आहे. सो वासोट्यावर नागेश्वराचं मूळ देवस्थान आहे. तर ह्या दोन देवांची लग्न लागायची असा त्याचा एक इतिहास सांगितला जातो. सो ही स्टोरी आहे नागेश्वरची.
Thank you दादा.
तुला हवा असेल ना व्हिडिओ तो गेला.
तर काहीच भारी वाटलं येऊन. आता नागेश्वरचा ट्रेक झालेला आहे. आता आम्ही परतीच्या वाटेवर निघालेलो आहे. फाटली पण चांगलं वाटलं.
Must visit.
500 म्हणजे स्वर्ग सुखाचा प्रवास केला आम्ही. सगळेजण बसले. आता खाली जाऊन मी जरा रिलॅक्स होऊ. असं शिवलिंग आहे आपल्या इथे, या नक्की या.
आला होता जरा पण.
ओम नमः शिवाय. तो वारा काहीतरी बघ ना, सगळं धुकं येलं माझा. तो वारा काहीतरी लय जोरात.
आयफोन.
तर आता परतीच्या वाटेवर मजबूत असा पाऊस आहे.
लागतोय.
खाली आम्हाला जाताना एवढं काय नव्हतं, आम्हाला जाताना मजबूत हे करा, फेस करायला लागतोय.
पाऊस आहे, जोरात पाऊस आहे, तोंडावर आपटतोय.
काय आलं? आणि हे कसं उंच भागावर असल्यामुळे ना जास्त लागतोय, पण तरी सगळे एन्जॉय करतायत हो. आता तर काही जाताना अजून एकदा परत स्ट्रगल करून जायला लागतंय. जो वारा आहे तो खरंच लय बेकार आहे. तो कॅमेऱ्यातनं पण मला वाटतंय सगळ्या धुकं धुकं येत आहेत, तुम्ही बघू शकता. चल तिथं आता तिथे तिथे पकडून थांब ना, त्याला पकडून. जर पाऊस नसता तर अजून चांगला व्हिडिओ भेटले असते आपल्याला, पण पावसामुळे नाही शक्य होत आहे. तर काहीच आपल्या आता सबस्क्रायबर भेटलाय तो. काय सगळ्यात चला बाबा, thank you, चांगलं वाटलं भेटून. चला
फॉलोअर्स वाढू दे भावाचे आपल्या.
नक्कीच नक्की फॉलोअर्स वाढू दे.
सहकार्य करा रे भावाला.
काहीच जेवढं चढणं कठीण होतं त्यापेक्षा उतरणं कठीण वाटतंय. थांब थांब, आता पाठी जा.
अरे पाटील एकदम कुठं तरी जाऊन थांब तू. थांब थांब, मी हे बंद करतो. इकडे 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 वर बघू शकता ते कसं येत आहेत. आणि त्यात पाऊस पण झालाय, तर सगळेजण पाऊस पाऊस आणि सगळेजण वर येत आहेत, वर जातात पण येत आहेत, पण जरा कठीण होत चाललंय. तर आपला भाव आपल्या सोबत आहेत, तर म्हणून मी व्हिडिओ काढतोय, नाही तर भाई रिस्की आहे इथं व्हिडिओ काढणं पण. तर सांगतो, इसलिए जरा की साथ जरूर आहे. तू पहिला जा कुठेतरी, जा खाली जा पूर्ण. आता प्रॉपर कठीण वाटतंय, प्रॉपर पण भारी वाटतंय. लव यू. अशक्य असा सुंदर सह्याद्री आता समजायला लागलाय मला प्रॉपर. खाली दाखव, या रस्त्याने आम्हाला उतरायचं आहे आता. तो रिस्की आहे पण भारी वाटतंय. आणि हो ना, मी लवकरच, तुम्ही बोलत असाल की कॅमेरा पकडून असा कसा हा व्हिडिओ करू शकतो, तर भाई मी सगळं प्रिकॉशन घेऊन करतो. So don't worry guys, okay, so don't worry, तुम्हारा भाव अच्छा है. ओ अभी मेरी फट रही है. बघा कसलं आहे. उतरताना भाई जर अजून फटते. हा भाई उतरताना अजून फटते ना, आणि पाऊस असेल तर भाई माझ्या पायाला गोळा आलायला लागला. पाय ह्याचे दोन पार्ट बनवतो मी. चला चलो, कोणाकोणाला नागेश्वरीला यायचं असेल तर भावनो पावसातून या. जर पावसातून खरी मजा आहे ना, पावसातूनच खरी मजा आहे. फक्त एवढंच की जरा प्रिकॉशन घेऊन या सगळे. प्रिकॉशन म्हणजे काय बोलतात ते, प्रॉपर शूज वगैरे. आणि खूप, आणि म्हणून नागेश्वरीला येताय तर कुणी चप्पल घालून येऊ नका, प्रॉपर शूज वगैरे पाहिजेत, कारण स्लिप वगैरे होऊ शकतो. मग येताना वाटत होतं की मी चप्पल घालायला पाहिजे होती, पण जाताना जे पाय घसरतायत तेव्हा वाटतं की माझा डिसिजन बरोबर होता. सो पण भाई मजा येते, काय पण बोल, इज्जत तर आहे भाई, इज्जत इज्जत आहे, समाज आहे, इज्जत आहे आपली. आता हळूहळू जरा पाऊस जरा कमी होत चाललाय, तसं मनात एक रुखरुख लागलेली की खाली कसं पोचू, पण आता चांगलं वाटतंय. आणि हे बघा, याच वाटेवर मी मगाशी गेलो, आता इथं प्रॉपर धबधबा टाईप झाला तेव्हा इकडे खाली, आणि खालचं काहीच नाही दिसत आहे. चला तुम्ही सोबत असताना हम डरते नाही रे बिटवा. अजून पुढे आपल्याला अजून एक कठीण एक खरंच भारी वाटतंय. पहिल्यांदा हा एवढा सुंदर निसर्ग बघितला, निसर्ग म्हणतात सह्याद्री बघितला, कारण कधी या आधी मी ट्रेकला वगैरे गेलो नव्हतो, फर्स्ट टाइम आलोय आणि फर्स्ट टाइम मला एवढं आवडलं. आणि आपला अमोल दादा, मगाशी तुम्ही आता व्हिडिओ बघितला, ज्यांनी माहिती दिली, त्यासोबत प्रयत्न करणार मी ट्रेकला जायचा, कारण नुसते पैसे कमवून उपयोग नाही, फिरलं पण पाहिजे, आपला आपण कोकण बघितला पण पाहिजे आणि दाखवला पण पाहिजे.
असं मला तरी वाटतंय. कारण फक्त हे असं फिरून वगैरे म्हणजे जे आपण बघतो बीच वगैरे नो, इसे कहते हैं खरा स्ट्रगल. खरा स्ट्रगल म्हणजे ॲडव्हेंचर पण आहे, मजा पण आहे आणि तुम्हाला एक सुकूनवाली जिंदगी, जे सुकून भेटा ना सुकून, वो किसी में नहीं. माझ्या घरचे बघून फाटणार आहे त्यांची असं मला वाटतंय. पण चलो, इतना क्या कुछ विषय नहीं, इतना क्या हो जाता है. चला, ब्लॉग तुम्हाला आवडला असेल होप सो. ब्लॉग मी जाताना पण का करतोय, कारण मला जाताना ब्लॉग करणार होतो मी, पण जाताना जरा अजून रिस्की वाटतंय मला. मला ते रुकलूक लागली माझ्या लेकरांना आणि माझ्या फॅमिलीला, म्हणजे तुम्हीच माझ्या फॅमिली आहात, त्यांना ब्लॉग दाखवला पाहिजे. अभी समझा मैं क्या बोल रहा था, कठिन है ये, कठिन है गाइस. गाइस इसको बोलते हैं कठिन रास्ता. आणि गाइस पाय पण सरतात हळूहळू. तो पहिला पाऊल टाकतोय, त्यानंतर तुटतोय. टॉक्सिक कॅमेरा पकड. इथं बघतोय. तर गाईस आता तुम्हाला समजत असेल की जाताना मी कठीण काय बोलतोय. माझ्या मधला पायर वाटा आहे त्या मध्ये मध्ये तुटलेल्या आहेत आणि ह्याच्यावर ना जपून जावं लागतंय. आणि हे पण असं इथं तुटलंय, तो हे नीट पण केलं पाहिजे. म्हणजे इथं असं नाही की बोललं रिस्की आहे, रिस्की आहे, बट तेवढं तिथं ह्यांनी हँडल पण चांगलं केलंय. खरंच हँडल चांगलं केलं ह्यांनी. हा, आणि एवढं भारी काय बोलतोय ये भाई, दाखव हे. ये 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 भी कठीण. चल चल टॉक्सिक चल डायरेक्ट. हे बघा, हळूहळू चल टॉक्सिक. सह्याद्री हो! अशक्य असा सुंदर सह्याद्री हो! तर गाईज पाऊस वाढतच चाललाय आम्हाला वाटलेलं, आणि खालचं काही दिसत नाही. आम्ही जेवढं तो वाटत हे भाई, हे डेंजर आहे. तर काय आता जरा बसून जायचा रस्ता आहे, तो दाखवतो मी. ऐसा जाने का. और मेरी भी फट रही है गाइस. तुझा पूर्ण का तर अशा तऱ्हेने तुम्हाला ट्रेकिंग करायची आहे तर नागेश्वरीला येताना विचार करा. हो बाई, वाटतं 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 इज्जत आहे, इज्जत आहे, पकडेला इज्जत आहे, पण भारी वाटतंय. तो जोश ते आपल्या मित्रासोबत आहेत, हा आपला टॉक्सिक. बाकी सगळे पुढे गेलेत, बाकी सगळे पुढे गेलेत, पण आम्ही व्हिडिओ करण्यासाठी. आणि बोलतात नाही, मी काय व्हिडिओ करतोय माहिती आहे, मी अजून बघितलं नाही म्हणजे प्रॉपर नागेश्वरीचा ब्लॉग कोणाचा, तो मला करूसा वाटला. आणि आपल्याकडे म्हणजे गोप्रो वगैरे पण त्या लेवलचा आहे, तो म्हणून जरा करतोय मी. आणि मला आवडतो ब्लॉग करायला आणि असं ॲडव्हेंचर रस्त्यात जायला. इसलिए आपण ॲडव्हेंचर बाईक राईड केले पण कधी असं केलं नव्हतं. सो भारी भारी वाटतंय. तुला सीन बघा काय ते सगळेजण गेले असेल खाली I think. चल आपण जाऊया. तर काही तुम्हाला खरं सांगू, आम्हाला दम का लागत नाही, मित्रासोबत आहेत आणि असे येणारे हे झरे, त्या झऱ्यांच्या तिथं असा आम्ही थांबतो, तर चिल करतो, मग जातो. त्या झऱ्यांना बघून असंच वाटतं की भाई रिलॅक्स. बघा ना, म्हणजे नाही तर असं उन्हाळ्यात भाई लय इथं वैताग येत असेल म्हणजे जाऊन यायला, पण पावसाळ्यात कसं असे झरे असतात, परत काय ना काहीतरी दिसत असतं मध्ये मध्ये, तो चांगला वाटतं. म्हणून पावसाळ्यात एकदा नागेश्वरीचा ट्रेक करा. पण मी सांगितलंय तसं, काय सांगितलं तसं म्हणजे तुम्ही हुशार असाल माझ्यापासून, म्हणजे माझ्यापर्यंत, पण मी तर आलोय आणि माझे मी तुम्हाला सांगितलं म्हणजे काय काय आहे कसं आहे, बस, बाकी असा काही विषय नाही. ओके, आणि हा ब्लॉग मी मोठा का करणार आहे ह्याचं रिझन पण आहे. मी हा ब्लॉग असं नाही की लोक स्किप करतील म्हणून, मला फक्त एक मेमरीज म्हणून पाहिजे. आणि एक आम्ही ट्रेक केला आणि ट्रेकचा ब्लॉग मोठा मोठाच असतो. सो एन्जॉय. पार्ट 2 पण म्हणजे पार्ट 2 मध्ये असेल हा ब्लॉग, म्हणजे हा आता पार्ट 2च असेल. असे छोटे छोटे धबधबे येत राहतात, तेव्हा मजा वाटते. ओके, हे बघा असे येत राहतात धबधबे, तो भारी वाटतं. आणि तुमचा जो सपोर्ट आहे भाई, खरं सांगतो, अरे एखादा मेलेला पण उठल रे, एवढा सपोर्ट कोण करतं काय? एका वर्षात 50,000, तो पण नवीन नवीन युट्यूबर. खरं सांगतोय, मेलेला पण उठल आणि बोलल लव you guys.
ओके, ते भाई आपला गँग गेली कुठं? चला आता आपण पुढे भेटू. तो जी खालनं लोक येत आहेत ती भाई आपले सबस्क्रायबर आहेत. मला बोलतात हा बघ सूरज, खोटं नाही सांगत, म्हणजे गोप्रो जरा बंद होता कारण ते असं डायरेक्ट खाली जायचं होतं, गोप्रो बंद केलेला. एवढं प्रेम भेटतंय खरंच, बादशा वाटतंय. पायात माझ्या गोळे यायला लागले थोडा पाय.
हो, आम्ही इकडचे पुणे.
पुणे पुणे जा.
इंस्टावर तुम्ही?
यूट्यूबला बने Suraj bavdane, म्हणजे ब्लॉग्स वगैरे करतो डेलीचे.
आम्हाला पण मेन्शन करा.
अरे नक्की नक्की बांधील की. चला चला, असं परिवार भेटत राहतो. बांधिलकी बोलायचं आणि पुढं व्हायचं, कारण बांधिलकीत प्रेम आहे. तो भाई सी दिस, हे बघा दिसतंय? अरे दिसतंय काय? दिसायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी Suraj bavdane एवढं करतोय. सबस्क्राईब नाही करू शकत हा, समजत नाही करा यार.
40 पाहिजे.
किती झाले? 55,000 झालेत ना, म्हणजे अजून किती पाहिजे? 45,000 पाहिजेत ना. 45,000 झाले ना. दिल का दरिया बेही गया.
परत येऊ तुमच्यासाठी, परत यायचं ना
100%. फक्त पुढच्या पुढच्या पावसाळ्यात, आता लगेच नको ना मुन्ना ना, हमसे फिर से ना हो गया क्योंकि हमारे पैर में गोला आ गया, काला गट्टा. चलो भाई, मला काय दगडावर ना पाय टाकायला भीती वाटते हा ना. इकडनं जरा उतरणं मेरे को रिक्सी लग रहा है, तो अच्छा है, मजा आएगा मजा आएगा मजा आएगा. चलो कुछ तो एक्सप्लोर करते हैं मेरी जान. मजा तो आता है पर मेरी ढुंगन फट रही है. पर मैं हाँ
नमः पार्वती पते.
भेटू जाता परत. Suraj bavdane channel आहे, बघा व्हिडिओ.
उद्या
उद्या नाही, अहो, जाताना एक ब्लॉग केला येतात, म्हणजे दोन पार्ट करणार आहे. नेक्स्ट पार्ट मध्ये नक्की. चला बांधील की, बांधील की बोल के आगे चलते, ही मेरा रूल है. म्हणजे असं लोकांनी विचारलं पाहिजे, अरे नक्की बांधिलकी म्हणजे काय, तेव्हा मी त्यांना सांगणार की नक्की बांधिलकी म्हणजे काय. ओके गाईज, तर गाईज रिस्की म्हणजे तुम्हाला समजलं असेल, एवढीशी फक्त जराशी वाट आहे आणि डायरेक्ट इकडे डायरेक्ट खाली. हा हो भाई, बुरुज आहे तिकडे बघा, असा डायरेक्ट इकडे खाली. आणि ह्या रस्त्याने आम्हाला जायचं आहे. मगाशी पाणी नव्हतं म्हणून जरा सोपं वाटत होतं, पण अभि मेरी फटरी आहे.
सुकून मिला. पण मी खाली जाऊन ना डायरेक्ट पहिला झोपणार आहे गाडीवर. चलो काही ट्रेकिंग करायला जाल तेव्हा तुम्हाला असं रान फुलं वगैरे पण दिसतील, रान भाज्या पण दिसतील, असंच नवीन नवीन काहीतरी एक्सप्लोर करायला भेटेल. म्हणून ट्रेकिंग करायला मजा पण येते, नवीन नवीन काय शिकायला भेटतं, नवीन काय बघायला भेटतं, मस्त वाटतं. रानातनं मस्तपैकी असा वाट आहे आणि आम्ही त्या आनंदानेच चाललोय. फक्त पाय दुखतोय, बाकी सगळं बरोबर आहे. इथं भाई मला दुखतोय पाय मजबूत. आणि गाईज आज संडे आहे, त्याच्यामुळे जरा गर्दी कमी आहे. गर्दी कमी म्हणजे आहे गर्दी बऱ्यापैकी, बट हे इथलं सोमवार, उद्या श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार आहे, गर्दी मजबूत असेल आणि पब्लिक लई येतील, तर एवढं की सांभाळून या बस, बाकी काय विषय नाही. आणि कुणी हलगर्जीपणा करून इकडे उतरून तिकडे जाऊ नये, उगाच तुमच्यामुळं इथला ट्रेक बंद करतील, सो जपून. तर गाईज आता हे दादा वगैरे सगळं स्टेला आलेत, आज तिथं राहायला जाणार, उद्या श्रावण सोमवार आहे म्हणून. तर जेवण वगैरे सगळं घेऊन आलात की कसं काय?
हो, जेवण वगैरे सगळं घेऊन आम्ही सांगलीवरून आलोय, सांगली तासगाव.
कुठून आलात तुम्ही? हां
जेवण वगैरे सगळं आम्ही घेऊन आलोय, राईस वगैरे सगळं <clears throat> आणले, पुलाव वगैरे करतोय सगळं वरती.
हां हां का,
एक नंबर वातावरण असतंय, बेस्ट आहे.
बाहेर. आणि अजून जरा अर्धा तास चाललात ना तर खरा तिथून ट्रेक, म्हणजे पहिल्यांदा आलायत तिथला का?
हा आमचा पाचवा ट्रेक आहे इथला.
बेस्ट. तर तुम्हाला काय सांगायचं कारण तुम्ही पहिल्यांदा आलात का कसं?
नाही नाही, सगळं आमचा ग्रुप आहे, आम्ही पाचव्यांदा आलो या, ते पण सांगतेली बाकीचं.
हां ओके, हां का, ओके ओके. मग आज इथे स्टे करून मग उद्या डायरेक्ट निघणार का
होय, उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करणार पहाटे.
तुम्ही? पहिलाच ट्रेक आहे की ह्याच्या आधी पण लय केलेत?
केलेत केलं आम्ही.
म्हणजे ट्रेकिंगचा ग्रुप आहे का तुमचा?
हो.
हां चालते, चांगलं असं सावकाश जाऊ. चला का. तर मजा येते असं बोलायला वगैरे, नवीन नवीन लोक भेटतात, मला पण चांगलं वाटतं की त्यांना विचारून. आता ते राहायला जात आहेत तिकडे वर, तिथं आम्ही पूजा वगैरे केली तर तिथं काहीतरी तो जो एवढा वारा होता, तर विचार करा तिथं हे राहायला चाललेत, म्हणजे एवढी रात्र पूर्ण तिथं ते काढणार वगैरे, कारण उद्या श्रावण सोमवार आहे. भक्ती भक्ती बोलतात ना, देवावर भक्ती असते, प्रेम, ते खरं ह्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. चांगलं वाटलं. चला इथला हा दृश्य बघा, असं वाटतं रात्र झाली, हे संध्याकाळचे असं वाटतं की 6:30 7 वाजलेत, पण खरा टायमिंग आता झालाय तो दुपारचा 1 वाजलाय, वाटत पण नाही.
12:30.
12:30 वाजलेत, दुपारचे 12:30 वाजलेत आणि हा एवढं भयानक जंगल आहे.
सो हॉरर आणि त्यात पाऊस आणि हा सळसळणारा धबधबा. तर हे दादा पण मुंबईवरून आलेत आणि त्यांना फर्स्ट टाईम आहे. आता इकडनं 1.5 तास जाईल, पण तुम्ही आता बोला ना इकडनं रिटर्न नका जाऊ, एवढं आलायत तर बघूनच जावा, दर्शनच घेऊन जावा. आणि मग वाटलं तर खाली तुमची 6:45ची ट्रेन आहे ना, येते आरामात येत आहे खाली. हां, बट बेस्ट आहे, वर जाऊन बघा एकदा ट्रेकिंगला. फर्स्ट टाईम आला तर नक्की जावा. Suraj bavdane. हां, चिपळूणचाच आहे मी पण. हां चला, मला वाटतं आता मला ABP माझा खोलला पाहिजे. सगळ्यांना जाता आता विचारत चाललं पावर. सो गाईज, <laughs> आजचा व्लॉग मस्त झाला आज. सिद्धू आता क्या खा रहे हो?
झुणका भाकर एक नंबर आहे, सॉलिड आहे, टेस्ट करून घ्या.
वाव, यस, खायला दिलं तर का टेस्ट करते?
किती आहे? अजून घ्या.
कांदा घ्या कांदा.
हार्ड क्लाइंब, बेस्ट व्ह्यू, नंतर सुप्रीम टेस्ट असलेली झुणका भाकर.
यस, ये कोणी
कुठे गेली नातनी? खाली आहे, दाखवून ठेवा.
दाखवून काय झाला?
कापणी आली की रात्री नाही यायला.
कसं वाटतंय? भूक लागली?
ए, कोण राहिलं तुमच्या? कोण राहिलं?
हा, मी मी मी
मी मी मी हा राहिलं.
तर ह्या हॉटेलला आम्ही जस्ट आता खाल्लं, भारी वाटलं. ओ चला येतो, चांगलं होता. सो असं वाटतंय आता आम्ही आलोय खाली, वैताग आला पण चांगलं वाटलं. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या भावाला मोठं करा. बाय.